लोकमान्य टिळकांनी सुरू केलेल्या गणेशोत्सवाला 133 वर्ष पूर्ण होत असल्याने यंदाचा गणेशोत्सव हा राज्य महोत्सव घोषित झाल्यामुळे सोबतच POP मूर्ती संदर्भात सुरू असलेला लढा सुद्धा जिंकल्यामुळे अखिल भारतीय गणेशोत्सव महासंघानं सरकारचे आभार मानलेत. त्यांच्याशी बातचीत केली आमच्या प्रतिनिधी प्रियांका सिंह यांनी, पाहुयात.
गणेश भक्तांसाठी एक आनंदाची बातमी म्हणजे गणेशोत्सवाला राज्यस्तरीय दर्जा मिळालाय. आपल्यासोबत बातचीत करण्यासाठी मंडळाचे कार्यवाहक सुरेश सर. सर, काय सांगाल, आज पत्रकार परिषदेचे आयोजन करण्यात आलं, काय मागणी घेऊन आले आपण?
नाही, या मुळात 133 वर्षाची परंपरा असलेला सार्वजनिक गणेशोत्सव आपण यावर्षी साजरा करतोय आणि या वर्षी आपल्याला POPच्या आणि उंच मूर्तीच्या संदर्भात कोर्टामध्ये लढा द्यावा लागला आणि तो लढा राज्य सरकार आणि आमच्या आशिषजी शेलार जिंकले. त्यामुळे या वर्षी मंडळांना एक राज्य महोत्सवाचा दर्जा दिलाय आणि ते राज्य महोत्सव दर्जा दिल्यामुळे या गणपती मंडळांची जबाबदारी वाढलेली आहे आणि ती जबाबदारीने सर्व सार्वजनिक गणेशोत्सव मंडळांनी हा गणपती उत्सव साजरा करावा याच्यासाठी आम्ही सगळ्या मंडळांना विनंती केली आहे आणि शासनाकडून ज्या काही उपाययोजना आणि ज्या काही मदत पाहिजे आहे ती सर्व प्रकाराने महानगरपालिकेने आणि पोलिसांनी आणि वाहतूक पोलिसांनी दिली आहे. त्याचबरोबर मुख्यमंत्री devendra fadnavis साहेबांनी एक स्वतंत्रपणे संपूर्ण महाराष्ट्राची ऑनलाईन मीटिंग घेऊन आणि आम्हाला प्रत्यक्ष तिथे बोलावून त्या मीटिंग ह्या संदर्भातले जे काही प्रश्न होते ते प्रश्न आम्ही मांडलेले आहे. विशेष म्हणजे मुंबईमध्ये जे सार्वजनिक गणेशोत्सव मंडळ काही वर्षभर काम करत असतात आणि त्यांच्या वास्तू या आमदार खासदार फंडातून बांधून दिलेल्या आहेत, त्या बांधून दिलेल्या वास्तू ज्या आहेत त्या वास्तू मंडळांना कमी दरामध्ये द्याव्या आणि त्यांना प्रॉपर्टी टॅक्स लागू नये असं आम्ही त्यांना निवेदन दिलं आणि त्याचा विचार चालू आहे. त्यामुळे गणेशोत्सव मंडळांना जसं शासन जसं हॉस्पिटलची सोय करून देतं किंवा एखाद्या पॅथॉलॉजी चालू करून देतं, तसं तिथल्या गरजू लोकांना कमी खर्चामध्ये ही सार्वजनिक गणेशोत्सव मंडळ मेडिकल सेंटर असू दे, व्यायामशाळा असू दे, बालवाडी असू दे किंवा फिजिओथेरपी सेंटर असू दे, हे करून देतात. आणि म्हणून शासनावरचा जो काही भार आहे, आता KM hospital, Nair hospital किंवा बाकी इतर जे महानगरपालिकेचे हॉस्पिटल, तिथे एवढा भार असतो, एवढी तिथे गर्दी असते. त्यामुळे आमचा गणेशोत्सव मंडळाने जर अशा प्रकारचं काही केलं तर किमान त्यांचा कमी भार होईल आणि लोकांना चांगल्या सेवा सुविधा उपलब्ध होतील असं आमचं नियोजन आहे. आणि तशा प्रकारचं पॉझिटिव्ह थिंकिंग सरकारचं देखील आहे. म्हणून त्यांनी या गणेशोत्सवाला राज्य महोत्सवाचा दर्जा देऊन इतर अनेक गोष्टी करणार आहेत, त्याचा थोड्याच दिवसात आपल्याला कळेल.
सर, आजकाल डीजे सिस्टम आला आहे, वादक वगैरे कमी झाले, त्या संदर्भात आपण अनेक गणेश भक्तांना मंडळांना भेट देत असतात, कशा प्रकारची पुढची रूपरेखा असेल, आपण मंडळांना काय सांगणार आहात?
आता काय ह्या उत्सवामध्ये जास्तीत जास्त ढोल ताशा याचा प्रमाण वाढलेलं आहे. जसं पुण्यामध्ये मॅक्झिमम महिला ढोल मोठे वाजवतात, तसं मुंबईमध्ये सुद्धा जसं आमची वर्ष आमच्या गुढीपाडव्याला जशी या शोभायात्रा निघते, तर आम्ही तर एक निवेदन करणार की जशी गुढीपाडव्याला शोभायात्रा मोठी मोठी काढता, तसे विसर्जनाच्या मिरवणुका पण तशा तुम्ही काढा की जेणेकरून आपल्याला डीजेचा वेळ लागणार नाही. आणि माझी एक आमची आम्ही सरकारला योजना सादर केली की जसं बाबासाहेब आंबेडकरांवर अनेक गाणी आलेली आहेत आणि त्या गाण्यावर ताल धरून त्या मिरवणुकीमध्ये नाचतात, तसं आमच्या गणपतीच्याही काही अशी गाणी यायला पाहिजे की सहजासहजी नाचता आलं पाहिजे. अशा प्रकारची योजना सुद्धा आम्ही सरकारला दिलेली आहे. आणि तशा प्रकारची योजना जर सादर झाली तर आपल्याला माहिती आहे की मग रोंबा सोंबा किंवा आपण जे काही क्लिष्ट प्रकार असतात ते होणार नाहीत आणि एक चांगली मिरवणूक लोकांना दिसेल. आणि काय असतं की या गणेशोत्सवामध्ये मंडळामध्ये सामील कोणी होत नाहीत, वरती गच्चीवरून किंवा आपल्या फ्लॅटमधून ही मिरवणूक चाललेली आहे ना, ते नाचतात कसे ते बघत असतात. पण त्या विभागामध्ये सार्वजनिक गणपती उत्सव साजरा करत असताना आपण त्याच्यामध्ये सहभागी व्हायला पाहिजे आणि आपली हिंदू संस्कृती टिकवण्यासाठी मॅक्झिमम सिनियर सिटीजननी पण जायला पाहिजे, तरुणांनी पण जायला पाहिजे, सगळ्यांनी जायला पाहिजे, तर त्याच्यामध्ये थोडीफार सुधारणा होईल आणि ते होते. आता एज्युकेटेड लोक, मुलं, कोणी IT engineer आहे, कोणी आर्किटेक्ट आहे, कोणी डॉक्टर्स आहेत, अशी मंडळी ह्या मंडळामध्ये काम करत असतात आणि ते स्वतःच्या खिशातून पैसे काढून हा उत्सव साजरा करत असतात.
सर, सरकारने सांगितले की भांडवल निधी देणार आहात मंडळाला, त्याबद्दल काय सांगणार आहात?
सरकार गणेशोत्सव मंडळ देणार नाही, भजनी मंडळांना, जे गणपती उत्सवामध्ये भजनी मंडळाचं महत्व वाढावं, पारंपरिक वाद्य यावी म्हणून आपण सरकारची ती योजना आहे. भजनी मंडळांना देणार, गणेशोत्सव मंडळांना नाही. गणेशोत्सव मंडळाने गणेशोत्सव वर्गणी काढून त्यांनी पैसे घरूनच साजरा करायचा आहे. हा काय सरकार निधी देणार नाही. सरकारला अनेक कामं अशी पडलेली आहेत, त्या कामातून ते करतील.
अनेक मुंबईमध्ये असे गणेश मंडळ आहेत की जे खरोखरीच सामाजिक कार्य करतात, काही शाळा दत्तक घेतात, काही आश्रम दत्तक घेतात. अशा जे मंडळ आहेत आणि ज्यांना गरज आहे की आर्थिक मदत मिळावी, अशा मंडळांनी जर निवेदन दिलं तर मुख्यमंत्र्यांनी सांगितलं की आपण सहाय्यता निधीमधून त्यांना मदत करू आणि त्यांच्या ह्या चांगल्या कार्याला पुढे नेऊ, म्हणून ते असं ते दिलेलं आहे की त्यांना मदत केली जाईल. कोणी मंडळ आलं आणि त्याला मदत अशी नाही होणार. त्या मंडळाचं कार्य हे सामाजिक असलं पाहिजे आणि त्या सामाजिक कार्यामध्ये त्यांचा हातभार मोठा पाहिजे. त्या मंडळांना Maharashtra सरकार हे मदत करणार असं त्यांनी घोषित केलेलं आहे.
सर, डेकोरेशन कमी होत चालले, यासाठी काय स्पर्धा वगैरे आहेत आपल्याकडे, काय सांगत आहात?
मी आपल्या माध्यमातूनच सर्वांना सांगत आहे की शासनाने जेवढ्या जेवढ्या स्पर्धा आयोजित केलेल्या आहेत, त्याचप्रमाणे प्रत्येक वृत्तपत्रांनी जेवढ्या जेवढ्या स्पर्धा आयोजित केलेल्या आहेत, त्या सर्व स्पर्धा घरगुतीसाठी आहेत, सार्वजनिकसाठी आहेत. त्या सर्व स्पर्धेमध्ये सर्वांनी भाग घ्यावा.
अखिल भारतीय गणेशोत्सव महासंघ हाही देखील आपल्या माध्यमातून सर्वांना आवाहन करत आहे की येणाऱ्या काळामध्ये 10 दिवसामध्ये मोठ्या प्रमाणात आपण सर्वांनी प्रत्येक घरगुती गणपतीपासून सार्वजनिक गणपतीपर्यंत सर्वांनी त्याच्यात सहभाग घ्यावा.
धन्यवाद सर आमच्याशी बातचीत करण्यासाठी. तर हे होते सार्वजनिक गणेशोत्सव मंडळाचे काही पदाधिकारी, ज्यांनी सरकारच्या निर्णयाचं स्वागत करत त्यांचे अभिनंदन केले. व्हिडिओ जर्नलिस्ट अब्बासोबत मी प्रियंका सिंग, star Maharashtra news, Mumbai.